चला तर आज आपण जिल्हा व सत्र न्यायालय भरती दोन हजार तेवीस चोवीससाठी ठाणे जिल्हा शिपाई हमाल या पदासाठीची जी भरती प्रक्रिया झाली होती, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं जे निवड यादी आहे, तर त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. शिपाई पदासाठी जी झालेली निवड, उमेदवारांची जी निवड झालेली उमेदवार आहेत त्यांच्या नावाची यादी आहे. तर तुम्ही बघू शकता, मुंबई उच्च न्यायालयाने मंजूर केलेल्या शिपाई पदासाठी निवड यादी जी आहे, सिलेक्शन लिस्ट खालीलप्रमाणे आहे. सदर निवड यादी प्रसिद्ध केलेल्या तारखेपासून दोन वर्षापर्यंत वैध राहील. सदरहून यादी जी आहे ती संकेतस्थळावर देखील प्रसिद्ध करण्यात येत आली आहे. तर त्याच्या संदर्भातलं पण अपडेट मी इथं तुम्हाला देत आहे. ठाणे जिल्हा शिपाई हमाल या पदासाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे, त्यानंतर घेण्यात आलेली जी परीक्षेनंतर त्याच्यासाठी एक एक्झाम घेण्यात आली होती, जी ऑनलाईन एक्झाम होती. त्याच्यानंतर त्याच्यासाठी स्क्रीनिंग टेस्ट आणि क्लिनिंग टेस्ट आणि मुलाखत घेण्यात आली होती. त्याच्यानंतर तुमचे जे फायनल सिलेक्ट झालेले उमेदवार आहेत, तर त्यांच्या नावाची यादी प्रसिद्ध झालेली आहे. ॲप्लिकेशन नंबर आणि उमेदवाराचं पूर्ण नाव अशी ही यादी जी आहे तर ती प्रसिद्ध केलेली आहे. ठाणे जिल्हा पिऊन हमाल या पदासाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केला होता त्या त्या विद्यार्थ्यांनी यादीमध्ये त्यांचं नाव चेक करायचं. याचा पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर उपलब्ध करून दिलेले आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. हे संपूर्ण डिटेल तुम्ही तिथून चेकआउट करू शकता. तर हे आहे ठाणे जिल्हा शिपाई हमाल या पदासाठी घेण्यात आलेले जे एक्झाम आहेत, त्याच्यामध्ये निवड झालेल्या उमेदवाराची तसेच प्रतीक्षा यादीमध्ये असणाऱ्या उमेदवाराच्या नावाची यादी प्रसिद्ध झालेली पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. तर तिथून तुम्ही चेकआउट करून घ्या. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला ही यादी प्रसिद्ध झालेली आहे. धन्यवाद.